म्हणौनि आइके पार्था याची परी पाहता तुज उचित होय आता स्वकर्म हे। म्हणून अर्जुना ऐक, या सर्व गोष्टींचा विचार केला तर तुला आता स्वकर्म करणेच उचित आहे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे मना आले जे न सांडिजे तुवा आपुले विहित कर्म। आम्ही सर्व गोष्टींचा विचार केला त्यावेळी आमच्या मनात असे आले की तू आपले विहित कर्म सोडू नये. परी कर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी हे सत्क्रियाची आचरावी हेतुविण। तू कर्मफळाची इच्छा मनात धरू नये, वाईट कर्माची संगती करू नये, फळाची इच्छा न ठेवता सत्कर्म करत राहावे. योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते। हे धनंजया, तू आसक्तीचा त्याग करून सिद्धी आणि असिद्धी यांमध्ये समान बुद्धी ठेवून योगस्थ स्थितीने कर्म कर. हा समत्व भावच योग म्हटला जातो. तू योगयुक्त होऊनी फळाचा संगू सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे। अर्जुना, तू समतारूपी योगाने युक्त हो, फळाच्या आसक्तीचा त्याग कर आणि चित्त एकाग्र करून कर्मे कर.